पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील ग्रामीण भागात राहणारे धरमपूर गावातील गोर गरिबांचे काम करणारे, अडीअडचणीला धावून जाणारे सुरेश पाडवी यांची भाजप महाराष्ट्र राज्य सदस्यपदी निवड करण्यात आली आहे. तरी पालघर जिल्ह्यातील भाजपामध्ये कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचा वर्षाव होताना दिसून येत आहे. आता सुरेश पाडवी न्यूज पोलीस रिपोर्टरशी काय बोलले आहेत ते आपण पाहूयात. News police reporter Madhav Tala, Kasa.
नमस्कार, पोलीस न्यूज रिपोर्टरमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम नाव आणि हुद्दा सांगा सर.
माझं नाव सुरेश अर्जुन पाडवी, राहणार धरमपूर.
आज तुम्हाला भाजप प्रदेश अध्यक्षाच्या जिल्ह्या राज्यावरती निवड झाली सदस्य म्हणून, तर त्याच्याविषयी कशी निवड झाली ते सविस्तर जरा सांगा.
माझी निवड कशामुळे झाली ते माझ्या कार्यामुळे झाली. जे मी आजपर्यंत कार्य करत आलो आहे, गोरगरिबांना मदत किंवा कुठल्या पण अडचणीला धावून जातो आणि प्रत्यक्षात ग्राउंड लेवलला जाऊन कामं करतो आणि ते कुठेतरी पक्षांनी बघितलेलं असेल आणि त्याच्यामुळे माझी राज्यावर सदस्य म्हणून नेमणूक केली असं मला वाटतं.
आज तुमचे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांच्या मध्ये कसा उत्साह दिसतोय का?
खूप उत्साह सकाळपासून फोन खूप चालू आहे, लोकांनी शुभेच्छा द्यायचे आणि उत्साह खूप शुभेच्छांचा वर्षाव चालू आहे. आणि पालघर जिल्ह्याचं मी माझ्या पक्षाला जास्तीत जास्त कार्य करून पुढे नेण्यासाठी मी खूप प्रयत्न करेन.
आता पालघर जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा अडीअडचणी आहेत, जसे की लाईट असेल किंवा शिक्षणाचा प्रश्न असेल किंवा आरोग्याचा प्रश्न असेल, तर तुम्ही आता राज्य सदस्यपदी तुमची निवड झाली, कशा पद्धतीने तुम्ही पालघर जिल्ह्यासाठी काम करणार आहात ते सविस्तर सांगा.
मी आता प्रत्येक ठिकाणी दौरा करून सर्व सर्व ठिकाणी ज्या ज्या समस्या आहेत त्यांचा पूर्ण नियोजन करून आणि मी वरिष्ठांना कळवून त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठी मी प्रयत्न करेन.
आपले जे सुरेश पाडवी साहेब आहेत त्यांचं राज्य सदस्य म्हणून निवड झाली भाजपामध्ये, तुम्हाला किती आनंद झाला?
सुरेश पाडवी एक असे व्यक्तिमत्व आहे, त्यांनी आमच्या आदिवासी लोकांसाठी चांगलं मोलाचं कार्य करत आहे आणि त्यामुळे लोकांची पसंती त्यांना खूप जास्त आहे. आणि एक युवा नेता म्हणून आमचे आदिवासी पोरं, युवा मंडळी त्यांना खूप आवडीने महत्व देत आहे आणि मला पण असं वाटतं की त्यांची नेमणूक झाली ही योग्य झाली.